तुम्हाला माहीत आहे का की लोक तेवढ्याच एनर्जीने तुमच्याकडे आकर्षित होतात जितकी तुमची एनर्जी असेल. आपण नेहमी इतरांच्या मागे धावत असतो की हा व्यक्ती माझ्याकडे अट्रॅक्ट झाला पाहिजे किंवा या व्यक्तीनं मला व्हॅल्यू दिली पाहिजे, राईट? फॅमिलीमध्ये पण सतत आपण इतरांना व्हॅल्यू देतो की मला व्हॅल्यू दिली पाहिजे, इतरांच्या मागे कंटिन्युअसली धावत राहतो, बट आपली एनर्जी काय आहे हे मात्र आपण मिसिंग करतो. सो जर आपल्याला इतरांचं प्रेम मिळवायचं आहे त्यासाठी सगळ्यात आधी आपली एनर्जी त्या पद्धतीची असायला पाहिजे, त्या लेवलची असायला पाहिजे. म्हणजेच काय तर सेल्फ लव वर सगळ्यांनीच काम करायला पाहिजे. आजचा आपला टॉपिक हाच आहे की सेल्फ लव. आपण सेल्फ लवबद्दल सविस्तर आज बोलणार आहोत आजच्या सेशनमध्ये. ओके, सो रेडी आहात तुम्ही सगळे? Yes, ready. तर आपण जाणून घेऊयात की आपण बऱ्याचदा लॉ ऑफ अट्रॅक्शनची मॅनिफेस्टेशन ही टेक्निक यूज करतो, पण तरीही आपल्याला ती काम का नाही करत? बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये मॅनिफेस्टेशन काम नाही करत. बऱ्याच जणांचे प्रश्न असते की मॅडम, आम्ही मॅनिफेस्टेशन टेक्निक ही खूप चांगल्या पद्धतीने यूज करत आहे, तरीही माझ्या हजबंडचं आणि माझं रिलेशन हे चांगलं बिल्ड होत नाही, किंवा माझ्या वाईफचं आणि माझं रिलेशन हे तितकंसं पाहिजे तसं होत नाही आहे, घरामधल्या लोकांसोबत माझं कनेक्शन तसं बिल्ड होत नाही आहे, मी तर विचार पॉझिटिव्ह करते, मॅनिफेस्टेशन पण करते, तरीही काय मिसिंग आहे? सो इथे मिसिंग आहे सेल्फ लव. कारण आपण इतरांबाहेर सगळ्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करत आहे, तीच गोष्ट आपल्यामध्ये मिसिंग आहे. बघा, हे आपण थोडक्यात समजून घेऊया. जर एखादी व्यक्ती स्वतःकडे प्रेमाने बघते तर कोणी स्वतःला सकारात्मक वचन देते, म्हणजेच काय तर अफर्मेशन बोलते, तर मात्र त्याचा चांगल्या पद्धतीनं इम्पॅक्ट होत असते. जर तुम्ही आत्मप्रेमाकडे दुर्लक्ष करत असाल तर इतर लोक तुमच्या आयुष्यात प्रेम देणार नाही. तुम्ही जर स्वतःकडे दुर्लक्ष करत आहात तर इतर लोकही तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या मात्र देणार नाही. मग आत्मप्रेम म्हणजे काय? सेल्फ लव्ह म्हणजे काय? एक व्यक्ती स्वतःला आरशात बघून विचार करते नेहमी नकारात्मक, मग त्याच्या लाईफमध्ये काय होईल? नकारात्मकच गोष्टी होईल. जर स्वतःला आपण बघत आहोत आणि विचार करत आहोत, यार माझ्यासोबतच असं का, निगेटिव्ह थॉट, बऱ्याच गोष्टी माइंडमध्ये आपण आणतो.
बट त्याच विरुद्ध जर पॉझिटिव्ह टॉक आपण आरशामध्ये बघून करतोय तर आपल्याकडे सगळ्याच गोष्टी पॉझिटिव्ह अट्रॅक्ट होईल. अनेक लोक म्हणतात माझ्या आयुष्यात हीच व्यक्ती का, माझ्याच आयुष्यात ह्या गोष्टी का, माझ्याच रिलेशनशिपमध्ये ह्या समस्या का? तुम्ही स्वतःला कसं वागवता ना त्या सगळ्या सिच्युएशन तुमच्या लाईफमध्ये क्रिएट होत असते. Yes, definitely. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा जो आवरा आहे तो पॉझिटिव्ह करायचा आहे, तुमचे थॉट हे पॉझिटिव्ह करायचे आहे, तुमची एनर्जी ही वाढवायची आहे. बऱ्याच वर्षापासून असं होते की आपण स्वतःला विसरून गेलेलो आहोत. मग याचा अर्थ असा नाही आहे की सेल्फ लव्ह म्हणजे गर्विष्ठ होणे किंवा इगोस्टिक होणे, सेल्फिश होणे नाही. तर सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःला मित्रासारखं वागवणे, स्वतःची केअर करणे. आणि जेव्हा जेव्हा आपण स्वतःची केअर करतो डेफिनेटली पुढचे व्यक्तीही तुमची केअर करेल. अनेक मला माहिती आहे हजबंड वाईफ असे आहेत की अगदीच म्हणजे पुरुषसुद्धा आपली फॅमिली सिक्युअर ठेवण्यासाठीच रात्रंदिवस धडपडत असते, राईट? आणि वाईफसुद्धा इनलॉसेसच्या इच्छा असेल, हजबंडच्या असेल, मुलांना सांभाळण्याच्या गोष्टी असेल, सगळ्यांच्या मागे धडपडत असते आणि तिथे स्वतः मिसिंग असते. या सगळ्यांना रिस्पेक्ट द्या, सगळ्यांची केअर करा, बट स्वतःला मिसिंग करू नका. स्वतःचं कनेक्शन स्वतःसोबत बिल्ड ठेवा. ॲटोमॅटिक ही स्टेज यायला नको की इतर लोक तुम्हाला व्हॅल्यूच देणार नाही. जर तुम्ही तुमची व्हॅल्यू क्रिएट करता तर डेफिनेटली तुम्हाला पुढचे व्यक्ती सगळेच व्हॅल्यू देतील. म्हणून सगळ्यात आधी सेल्फ लव्ह खूप महत्त्वाचं आहे, पॉवरफुल आहे. आणि हे जर तुम्ही करून बघितलं ना तर बघा विदिन काही दिवसातच तुम्हाला याचे रिझल्ट दिसायला लागतील. आपण याच्या मागे धावतो, त्याच्या मागे धावतो, त्याच्या मागे धावतो, पण स्वतः कुठे आहे हे विसरून जातो. मात्र मला काय आवडते माहीत नाही. इतक्या वर्षापासून सगळ्यांना सांभाळता सांभाळता सगळं आयुष्य निघून जात आहे आणि माझा स्वतःचा कलर हा माझ्या लाईफमधून मिसिंग आहे. सगळं काही सांभाळताना मला हेच आठवण नाही आहे की माझा आवडता कलर हा रेड आहे किंवा ब्ल्यू आहे, राईट? माझ्या आवडती डिश काय आहे, माझ्या आवडतं काय आहे जगामध्ये, हेच विसरून गेली आहे. का? कारण की इतरांची काळजी घेत आहे सगळ्यांची, आणि तरीही मी हे शोधते की मला इतरांनी प्रेम द्यायला पाहिजे आणि तिथे माझी व्हॅल्यू क्रिएट व्हायला पाहिजे. पण होऊ शकत आहे का? होत आहे का? सांगा मला.
या गोष्टी करू शकत आहात का तुम्ही? नाही ना. तर एक तास स्वतःसाठी कसाही मिळतो, कसाही. अर्ली मॉर्निंग उठा, जे आत्ता तुम्ही उठत आहात त्याच्यापेक्षा एक तास सकाळी लवकर उठायला सुरुवात करा आणि सेल्फ केअर करायला सुरुवात करा. मग त्यासाठी मी तुम्हाला मी सांगेल तुम्हाला की त्यासाठी कुठल्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. आपल्याला 3 ते 4 स्टेप फॉलो करायचे आहे. त्या जर तुम्ही डेफिनेटली करताय तर विदिन अ 1 हवरमध्ये तुम्ही तुमची एनर्जी हाय करू शकता आणि 30 दिवसामध्ये म्हणजे 1 मंथमध्ये तुम्ही ज्या गोष्टी तुमच्या रिलेशनशिपमध्ये बघायच्या आहे, तुम्हाला मिळवायच्या आहे, त्या तुम्ही अचीव करू शकता. येस, त्यासाठी सगळ्यात पहिली पॉवरफुल टीप असेल positive self talk every day. मी सांगेल एव्हरी डे, एकही दिवस मिस करू नका. आणि 30 डे जर तुम्ही या गोष्टीची प्रॅक्टिस करता तर ॲटोमॅटिक तुमची ती हॅबिट बनते आणि जेव्हाही हॅबिट बनेल तेव्हा मग ते तुम्हाला अनकॉन्शियसली सुद्धा त्या गोष्टी तुम्ही करायला लागाल. पण काही दिवस तुम्हाला त्या गोष्टी कॉन्शियसली करायच्या आहे. तर पहिली गोष्ट आहे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. मग इथे सकाळी उठल्या उठल्या स्वतःला सांगा की मी योग्य व्यक्ती आहे, मला योग्य प्रेम मिळते, माझा पार्टनर केअरिंग आहे, माझं रिलेशन खूप चांगलं आहे, मी स्वतःवर प्रेम करते, मी स्वतःची केअर घेते, I am beautiful, I am energetic, I am powerful, I am strong. मग जेही काही तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला देता येईल त्या सगळ्या गोष्टी सकाळी उठल्या उठल्या पॉझिटिव्ह टॉक हा तुम्हाला स्वतःसोबत करायची आहे. येस, डेफिनेटली पूर्ण दिवसभर त्याचा आवरा तुम्हाला निर्माण होईल आणि डेफिनेटली दिवसभर त्याची एनर्जी फील होत राहील. Then second step आहे की स्वतःची केअर करायची आहे. मग स्वतःची काळजी करणे म्हणजे काय? सेल्फ केअर रुटीन खूप इम्पॉर्टंट आहे. सेल्फ केअर रुटीन म्हणजे skin routine. Yes, definitely skin routine ही घ्यायचीच आहे, पण त्यासोबत महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची मानसिक आणि भावनिक काळजी घेणे. मग यासाठी काय करता येईल तुम्हाला? Every day meditation. या मेडिटेशनमुळे तुम्ही पीसफुल राहाल, शांत राहाल, मेंटली स्ट्रॉंग बनाल, इमोशनली स्ट्रॉंग बनाल. एव्हरी डे मेडिटेशन करा, 2 मिनिटापासून सुरुवात करा, बघा कसे लाईफमध्ये चेंज होते, रिलेशनशिपमध्ये चेंज येते. योगा करा, जिम करा, तुम्हाला ज्या गोष्टी करता येईल एक्झरसाइज करा, यस, रनिंग करा, वॉकिंग करा, जे काही तुम्हाला करता येईल ते सगळं करा, ज्यापासून तुम्ही मेंटली स्ट्रॉंग व्हाल, भावनिकही इमोशनलीही तुम्ही स्ट्रॉंग व्हाल, त्या सगळ्या गोष्टी करा. यस, थर्ड स्टेप आहे तुमच्या आवडीनुसार जगा, जे आपण मिस केलेलं आहे. मग आवडीनुसार जगा म्हणजे काय? अगेन इथे तुम्हाला सेल्फिश व्हायचं आहे का? नाही. तुमचं आकर्षण वाढवण्यासाठी तुम्हाला जीवनात जे एन्जॉय करायचं आहे ते सगळं काही एन्जॉय करा. जेव्हा जेव्हा आपण या सृष्टीकडे बघतो तेव्हा तेव्हा अबंडन्स माइंडसेटनी बघा. सगळं काही या सृष्टीमध्ये भरपूर आहे. प्रेम, आनंद, पैसा, रिस्पेक्ट, सगळं काही भरपूर आहे. तुम्ही त्या माइंडसेटनी बघा, उघड्या डोळ्यांनी बघा. उघड्या डोळ्यांनी बघा म्हणजेच आपण बंद करून बघत नाही, पण ॲक्च्युली खरंच सांगते की आपले डोळे बंद आहेत, कारण भरपूर आहे, पण आपल्याला असं वाटतं आपल्यासाठी त्या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहे. नाही, बघा तुम्ही, सगळ्या गोष्टी भरपूर आहे आणि हा सगळ्यांना अधिकार दिलेला आहे युनिव्हर्सनी बघण्याचा. सो अबंडन्स माइंडसेटनी बघा. मग तुम्हाला जर स्वतःच्या हॅपीनेससाठी डान्स करायचा असेल तर डान्स करा, शिका, कुठलंही वय असू द्या. पेंटिंग आवडत असेल पेंटिंग करा, मित्रांसोबत आनंदी राहता येत असेल मित्रांसोबत एन्जॉय करा, राहा, फिरायला जा, काय करता येईल ना ते करा. बट सगळ्यात आधी स्वतःची एनर्जीही हाय करा. आणि तुम्ही जर हॅप्पी असाल तर डेफिनेटली पुढच्या व्यक्तीला तुम्ही आवडता आणि त्या व्यक्तीचं प्रेमसुद्धा अट्रॅक्ट करू शकता. कुणाला तरी आवडतं का हो की आपला हजबंडचा चेहरा नेहमी पडलेला असेल? आवडते का? नाही आवडत ना. मग त्या हजबंडला सुद्धा वाईफ आल्या आल्या तिचा चेहरा पडलेला बघवल्या जाणार नाही ना. म्हणून दोन्हीही व्यक्तीची एनर्जी खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला तुमचे couple relation happy, healthy, positive बनवायचे आहे तर दोघांसाठीही इम्पॉर्टंट आहे दोघांची एनर्जी, दोघांचा सेल्फ लव, स्वतःवर स्वतः प्रेम करा. ॲटोमॅटिक एकमेकांचं कनेक्शन तुम्ही बिल्ड करू शकाल आणि दोघांचंही प्रेम अट्रॅक्ट कराल. आपण जगात सगळीकडे प्रेम शोधतो स्वतःला सोडून, राईट? म्हणून सगळ्यात आधी ही गोष्ट करायला सुरुवात करा. बघा विदिन 1 मंथमध्येच तुम्हाला चेंजेस दिसायला लागतील. Then fourth आहे आकर्षणाचा नियम आणि तुमचं प्रेम.
लव्ह लाईफ अँड मॅनिफेस्टेशन हे कसं काम करतं? लॉ ऑफ अट्रॅक्शन हे तुमच्या रिलेशनशिपमध्ये खूप जास्त काम करू शकतं. फक्त त्यासाठी तुम्हाला तुमची एनर्जी ही हाय करणं इम्पॉर्टंट आहे. काय असते लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय? तर तुमचा आवरा, तुमची एनर्जी, तुमची पॉझिटिव्हिटी जितकी जास्त असेल, या सबकॉन्शियस माइंडला पॉझिटिव्ह टॉकची भाषा कळतं, शब्दांची भाषा कळतं. सो त्यामुळे तुम्ही एनर्जेटिक राहा, एनर्जी फील करा. जितक्या जास्त तुम्ही आवरा क्रिएट कराल तुमचा पॉझिटिव्ह, तितक्या जास्त पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करत जाल. मग ते ज्याप्रमाणे एखादं चुंबक लोखंडाला अट्रॅक्ट करतं, त्याच पद्धतीनं सकारात्मक ऊर्जा ही सुद्धा सकारात्मक प्रेमाला अट्रॅक्ट करतं. मग तुमच्या जीवनात प्रेम सुद्धा मानसिकतेवर अवलंबून आहे, तुमच्या मानसिकतेवर. ते कशा पद्धतीनं तुमची मानसिकता आहे, मग ती अबंडन्स माइंडसेटची आहे या क्युरिओसिटी माइंडसेटची आहे, कमकुवतची आहे, त्या पद्धतीनं भरपूर आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणता भरपूर हा शब्द, तेव्हा तेव्हा भरपूर सगळं काही तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. येस, हे चारही पॉईंट समजले सगळ्यांना? आणि मला प्रॉमिस करा की हे तुम्ही अप्लाय करणार आहे पुढच्या 30 दिवसामध्ये. आणि जर तुम्ही हे चारही पॉईंट अप्लाय करता तर टाईप करा I am ready. यासाठी जर रेडी असाल, हे चॅलेंज आहे 30 दिवसाचं सेल्फ लव्ह चॅलेंज. बघा किती चेंजेस येते. तर जर तुम्ही स्वतःला हसवता, आनंदी बघता, आत्मविश्वासाने भरलेले आहात, तर त्याच पद्धतीचे लोक तुम्ही अट्रॅक्ट करता, त्याच पद्धतीचं वातावरण तुम्ही अट्रॅक्ट करता आणि तुमच्या घरचं सुद्धा एन्व्हायरमेंट त्याच पद्धतीचं बनेल. म्हणून नेहमी चेहऱ्यावर हास्य ठेवा, स्वतःची एनर्जी वाढवा. Self love and self connection खूप इम्पॉर्टंट आहे, याच गोष्टीवर भर द्या. जेव्हाही तुम्हाला असं वाटते की मला माझ्या लाईफमध्ये प्रेम अट्रॅक्ट करायचं आहे किंवा रिस्पेक्ट अट्रॅक्ट करायचं आहे, माझ्या घरामध्ये असेल, समाजामध्ये, सोसायटीमध्ये या बिझनेसमध्ये, माझ्या रिलेशनशिपमध्ये मला कनेक्शन बिल्ड करायचं आहे, तर सुरुवात ही स्वतःपासून करा, सेल्फ लव्हपासून करा. ही पहिली पायरी आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची. जर तुम्ही स्वतःवर प्रेम करू शकत असाल तर डेफिनेटली इतर लोकांचं प्रेम हे अट्रॅक्ट करू शकता. रेडी आहात तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी? ओके, टाईप करा रेडी. आजपासून तुम्हाला ग्रोथ माइंडेड राहायचं आहे.
यस. आणि पुढचे सेशन बिलकुलही मिस करू नका. या पुढच्या स्टेप्स असेल ज्याही आपल्याला करायच्या आहे, हळूहळू हळूहळू एक एक स्टेप आपण पुढे जाणार आहोत, राईट? म्हणून सगळ्यात आधी स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करा, स्वतःला व्हॅल्यू द्यायला सुरुवात करा. मग कसा वेळ मिळतोय, काय काढायचा ते बघा तुम्ही, पण डेफिनेटली या गोष्टी करायला सुरुवात करा, रिझल्ट 100% मिळतील. यस. आणि मला येऊन सांगा की येस मॅडम, चेंजेस होत आहे. विदिन 1 वीकमध्येच तुम्हाला चेंजेस दिसायला.